सिंधुदुर्गात फक्त रुपये एक लाख दरामध्ये जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये फक्त एक लाख दरामध्ये ॲग्रिकल्चर Plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पूर्ण निसर्गरम्य अशा ठिकाणी आजची आपली जागा आहे. मित्रांनो, कोकणामध्ये जर तुम्हाला फार्म हाऊस करायची असल्यास किंवा जर तुमचा बंगला बांधायचा असल्यास अतिशय बेस्ट अशी आजची आपली जागा आहे. मित्रांनो, आपल्या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव सरंबळ, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ शहरापासून मोजून फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे रस्त्याला लागून आणि वाडी वस्तीमध्ये एकूण चाळीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर Plot आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की गावातील मुख्य डांबरीकरण झालेल्या रस्त्याला लागून आपला पूर्ण Plot आहे आणि रोडचा चांगला फ्रंटेज देखील आपल्या जागेला उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्ण निसर्गरम्य अशा ठिकाणी आपली जागा आहे आणि पूर्णपणे रस्त्याला लागून आपला हा एकूण चाळीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर Plot आहे. मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये आपल्या जागा मालकांनी ही जागा एका नर्सरीसाठी दिलेली आहे आणि त्यांची काही झाडं आपण समोर पाहू शकता आणि नर्सरी म्हणून त्यांनी भाडे भाडेतत्वावरती आपली जागा या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, पूर्ण क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा Plot आहे. मित्रांनो, आपल्या जागेचा प्रकार म्हणाल तर पूर्णपणे माती Plot आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि थोडाफार उतारा भागावरती आपला हा Plot आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की लाईट पोल देखील आपल्या जागेला लागूनच आहे, त्यामुळे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन देखील आपण या जागेमध्ये सहजपणे घेऊ शकता. आणि सोबत पाण्यासाठी म्हणाल तर पाण्यासाठी आपण विहीर किंवा बोरवेल देखील आपल्या जागेमध्ये करू शकता. मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये असणाऱ्या झाडांच्या लागवडीबद्दल म्हणाल तर आपल्या जागेमध्ये आपल्या काजूच्या झाडांची लागवड उपलब्ध आहे आणि कुडाळ शहरापासून मोजून फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती आपला Plot आहे. त्याचबरोबर कुडाळची बाजारपेठ म्हणा किंवा रेल्वे स्टेशन म्हणा हे देखील आपल्याला फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, आपल्या जागेची जर किंमत म्हणाल तर आपल्या जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एक लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, आपला एकूण चाळीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर Plot आहे. मित्रांनो, तुम्हाला या जागेसंदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा किमतीसंदर्भात जर चर्चा करायची असल्यास आपण या जागेची साईट व्हिजिट करू शकता आणि किमतीसंदर्भात आपल्या जागा मालकाशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला या जागेसंदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या जागेची साईट व्हिजिट करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा, तुम्हाला याची सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला आज व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या जागेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.
आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.